संसाराचं बिरडं कधी सुटणार आहे आणि कधी मला भगवत प्राप्ती होणार आहे? हा, याला मुमुक्षु म्हणतात. आणि असे मुमुक्षु वर्गातले लोक तुकोबरायकडे गेले आणि त्यांनी विचारलं, महाराज सांगा मला, या जन्ममृत्यूच्या दुःखातून आम्हाला कोण सोडवणार आहे? तुकोबरायांनी सांगितलं, तुम्हाला देव सोडवणार आहे. देव? मग त्याच्याकरता आम्हाला काय करावं लागणार आहे हे सांगा. हे सांगत असताना तुकोबाराय त्यांना सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये,
नामाचे चिंतन प्रगट पसरा, नामाचे चिंतन प्रगट पसारा,
नामाचे चिंतन प्रगट पसारा, नामाचे चिंतन प्रगट पसारा.
ओ असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा जेथे तेथे,
जय हो.
असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा
ओ असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा जेथे तेथे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे, सोडवे ना माझा स्वामी नित्यायाचे,
सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी.
तुकोबाराय म्हणता, बाबा रे, तुम्हाला जन्म मृत्यूच्या दुःखातून परमात्मा सोडवणार आहे. महाराज, तो कसा काय सोडवणार आहे? आणि तर तुम्हाला माहित नाही, तो धर्माची मूर्ती आहे. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती. तो कोणा मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. या जन्म मृत्यूच्या कर्मापासून मला सोडव, त्यामुळे तो सोडवणार आहे. म्हणून काय करावं लागणार आहे महाराज आम्हाला त्याच्याकरता?